पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना, अरे शिवसेना! माननीय उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बीसीसीआयचं करायचं काय? अरे बीसीसीआयचं करायचं काय? जय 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 जय.
आज होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना राज्यभरात आक्रमक झाली आहे. राज्यभरात ठिकठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन केलं जात आहे. काल उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत आक्रमक भूमिका मांडली होती. त्यानंतर आता ठिकठिकाणी ठाकरेंच्या सेनेकडून आंदोलन केलं जात आहे. आज पंढरपुरातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे पदाधिकारी व शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्रित भारत पाक क्रिकेट सामना होणार असताना मोदी सरकार बघ्याची भूमिका घेत असल्यानं निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्या. तर पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या जखमा भरल्या नसताना आणि शहीद जवानांचे रक्त सुकलेले नसताना पाकिस्तानशी क्रिकेट सामने कसे, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला असून या सामन्याला शिवसेनेचा विरोध असून माझं कुंकू माझा देश हे आंदोलन आज केलं जात आहे. यावेळी बोलताना शिवसेना पंढरपूर विभाग जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे म्हणाले, 22 एप्रिल रोजी काश्मीरच्या पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात अनेक निष्पाप पर्यटक मारले गेले, अनेक माता भगिनींचे कुंकू पुसले गेले. ज्या कुटुंबातील बळी गेले आहेत त्यांनी त्यांची दुःख दुर्लक्षित करून भारतीयांच्या मनात पाकिस्तानबद्दल असलेला प्रचंड संताप याकडे केवळ हेतून दुर्लक्ष करीत आज भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट मॅचच्या योजना करण्यात आल्या आहेत. दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानचे पाणी बंद करू अशी वल्गना करणारे पंतप्रधान मोदी भारत युद्ध जिंकत आलेला असताना युद्ध थांबवतात, बदला घेणं अजून बाकी असताना क्रिकेट खेळणं सुरू केलं आहे. ज्या महिलांनी आपले पती गमावले त्यांचा हा मोठा अपमान आहे. लोकभावना म्हणून माझा देश माझं कुंकू या अभियानातून मोदी सरकारला कुंकू पाठवणार असल्याचं सांगण्यात आलं.
यावेळी जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, उपजिल्हा प्रमुख काकासो बुराडे, उपजिल्हा प्रमुख जयवंत माने, पंढरपूर तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, उपतालुका प्रमुख उत्तम कराळे, संजय घोडके, नागेश रितून, शेतकरी सेनेचे शिवाजी जाधव, रणजित बागल, उपशहर प्रमुख प्रशांत पवार, नितीन थिटे, प्रशांत जाधव, सोमनाथ अनपट, दादा सोमोरे, अंकुश साळुंखे, भारत पोरे, समाधान गोरे, युवा उपअधिकारी समाधान जगदाळे, जीवन चव्हाण, गौसफाक, शिवा आरोग्य सेनेचे समाधान गिड्डे, अर्जुन भोसले, तालुका समन्वयक कृष्णदीप लवटे, बंडू सुरवसे, जालिंदर शिंदे, उमेश साळुंके, बाळासाहेब पवार, नामदेव चव्हाण, भारत कदम, विलास चव्हाण, अनिल पवार, महेश यादव, विजय जाधव, उपशहर प्रमुख अविनाश खुळपे, दत्तात्रय पाटील, अमोल पवार, अक्षय शेंबडे, शंकर हिंगमिरे, विशाल कांबळे, अजय वाघमारे, कल्याण कदम, शिवाजी राऊत, स्वप्नील कदम, कैलास शिंदे, मनोज शिंदे, एकनाथ कोरपडे, नवनाथ सुरवसे, पिंटू घोडके, निपुण काळे, राहुल काळे, बापू कदम, नवनाथ चव्हाण, गजानन टल्लू, निखिल चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या महिला पदाधिकारी व शिवसैनिक संगीता पवार, रुपाली पवार, मंजुळा दोडमिसे, अनिता आसबे, रेहाना आतार, विमल टिंगरे, बायडा सर्जे, अनिता जाधव, कविता पवार, तेजस्विनी नायकुडे, अविंदा कोळी, सरस्वती गोसावी, संगीता कोळी, मोनाली लोहार, रेश्मा चांदणे, भामाबाई देवकर, सना वाघमारे, ललिता सावंत यांच्यासह महिला शिवसैनिकांनी मोदी सरकारला माझा देश माझं कुंकू या अभियानातून कुंकू पाठवण्याचा निर्धार व्यक्त केला.
प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवा सेनेचे युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय अनिल भाऊ कोकीळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आज या ठिकाणी शिवसेना पंढरपूर शहर तालुका महिला आघाडी युवा सेनेच्या आणि शिवसेना प्रणित संघटनेच्या संलग्न विद्यमानानं 22 एप्रिल रोजी या ठिकाणी जम्मू आणि काश्मीरच्या खोऱ्यात दिनांक 22 रोजी जो पाक धार्जिणी अतिरेक्यांनी भारतीय नागरिक फिरायला गेले असताना त्या ठिकाणी बेछूट गोळीबार करून या ठिकाणी पाक धार्जिणी अतिरेक्यांनी बेछूट गोळीबार करून या ठिकाणी भारतीयांना कंठस्नान देण्याचा जो प्रयत्न केला आणि त्याच धर्तीवर या ठिकाणी शिवसेना पंढरपूर शहर तालुक्याच्या वतीनं या केंद्र सरकारचा आणि BCCIच्या क्रिकेट नियम मंडळाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आपल्या देशवासियांच्या भावना शिवसेनेच्या माध्यमातून पोचवण्यासाठी या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. दिनांक 22 एप्रिल रोजी जो बेछूट हत्या झाला, निरापराध लोक मारली गेली, पर्यटक मारले गेली आणि देशवासियांमध्ये जी शोककळा पसरली त्या अनुषंगानं या ठिकाणी पाकदार्जिना पाकिस्तान नेहमीच अतिरेक्याच्या माध्यमातून भारताला त्रास देण्याचा नेहमी प्रयत्न करत असते आणि मग अशा पाकदार्जिन्या अतिरेक्यांचा मुख्य सूत्रधार हा पाकिस्तान आहे आणि ह्या पाकिस्तानच्या अतिरेक्यांकडून या ठिकाणी बेछूट गोळीबार करून या ठिकाणी भारतीयांच्या पर्यटकांवर जो कंठस्नान देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यावेळेस नरेंद्र मोदींनी सिंदूर ऑपरेशन या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु ज्या पाकिस्तानला पिण्याचं पाणी बंद करू म्हणणारं मोदी सरकार या ठिकाणी वल्गना करत असताना, पाकिस्तान विरुद्ध भारतीय सैन्य लढत असताना त्या सैन्याचा धीर देण्याऐवजी अमेरिकेतल्या ट्रम्पचं अध्यक्षाचं म्हणणं ऐकून या ठिकाणी आपण युद्ध जिंकत असताना सुद्धा युद्ध जिंकताच्या समोर आपलं युद्ध आपण जिंकत भारतीय सैन्य जिंकत असताना सुद्धा या ठिकाणी ट्रम्पच्या आदेशानं या ठिकाणी मोदी सरकारने हे युद्ध थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर यांना भारतीय सैन्याला भारतीय वासियांचा पाठिंबा असताना सुद्धा अचानक परत युद्ध थांबवण्याचा घाट नरेंद्र मोदी अमित शहानी घातलेला आहे.
आज ऑपरेशन सिंदूर नंतर काय घोषणा शिवसेनेची असणार आहे?
आमची यानंतरची घोषणा असणार आहे की या भारत देशातल्या प्रत्येक माता भगिनीचं हे देशव्यापी आंदोलन आहे, राज्यव्यापी आंदोलन आहे. यांच्या भावना या ठिकाणी शहर असेल, तालुका असेल, पंढरपूर विभाग असेल, यांच्या वतीनं माता भगिनींचं कुंकू स्पीडपोस्ट मार्फत या नरेंद्र मोदीला जाग आणण्यासाठी पाठवण्याची भूमिका ह्यात उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
किती किती स्पीड पोस्ट पाठवणार आहेत पंढरपुरात?
पंढरपुरातनं प्रत्येक गावातून ह्या लोकभावना पाठवण्याची भूमिका, त्याची संख्या आत्ताच सांगत नाही, पण तुम्ही निश्चितपणे डिक्लेअर करीन किती स्पीड पोस्टमार्फत या ठिकाणी आमच्या माता भगिनींचं कुंकू हरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या सरकारला, केंद्र सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन आहे असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही.
ओके.